मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी, मुंबईकरांची पाण्याची चिंता आता मिटलेली आहे, कारण चार धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. तानसा, मोडकसागर धरण भरली आहेत, तर भातसा, मध्य वैतरणा हे देखील धरणं भरलेली आहेत. मुंबईकरांची पाण्याची चिंता त्यामुळे मिटलेली आहे. आता काही दिवसांपूर्वीपर्यंत 10% पाणी कपात ही मुंबईकरांना सहन करावी लागत होती, मात्र जुलैमध्ये बऱ्याच प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि याचा फायदा म्हणजे चारही धरणं भरलेली आहे. चारही धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्यामुळे मुंबईकरांची पाण्याची चिंता जी आहे ती आता मिटलेली आहे. भातसा, मध्य वैतरणा धरण भरलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. डॅरेल, खरं तर आतापर्यंत म्हणजे अगदी जून अखेरपर्यंत 10% पाणी कपात लागू करण्यात आली होती, मात्र जुलैमध्ये जो पाऊस बरसला त्यामुळे पाण्याची जी चिंता आहे, पिण्याच्या पाण्याची चिंता मुंबईकरांची मिटलेली दिसते. अधिकची माहिती.
आणि मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 धरणांपैकी 3 धरणं ही भरलेली आहेत, ओव्हरफ्लो झालेली आहेत आणि ही एक मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण आपण पाहिलं तर मुंबईत ठिकठिकाणी पाणी कपात करण्यात आली होती, पण मात्र आता 7 धरणांपैकी 3 धरणं ही ओव्हरफ्लो झालेली आहेत. आपण पाहिलं तर मोडकसागर, विहार आणि तुळशी धरण ही 100% भरलेली आहेत, तर तानसा धरण जे आहे ते 99.30% इतकं भरलेले आहे, अशी माहिती Mumbai महापालिकेच्या वतीने देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे मुंबईकरांसाठी एक आनंदाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. जान्हवी.
जी जी, धन्यवाद डॅरेल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.